कल्याण डोंबली महानगरपालिका हद्दीतील ठाणे महापालिकेच्या भरतीवर क्लस्टर योजना राबविण्यात यावी यासाठी आज शिवसेना शिंदे गटाचे आमदार राजेश मोरे यांच्या नेतृत्वात के डी एम सी आयुक्त अभिनव गोयल यांची भेट घेण्यात आली यावेळी क्लस्टर योजना महापालिकेचा प्रत्येक प्रभाग पायलट प्रोजेक्ट म्हणून राबविण्यात यावी अशी मागणी करण्यात आली या मागणीचा सकारात्मक विचार केला जाणार असल्याचे जा आश्वासन आयुक्तांनी शिंदे गटाच्या शिष्टमंडळास दिले आहे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री सन्मानीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या संकल्पनेतून ठाणे महानगरपालिके आहेत अतिशय युद्ध पदलीवर क्लस्टर योजना चालू आहेत आणि त्या ठाण्याच्या धर्तीवर आपल्या या कल्याण डोंबरी महापालिकेत मोठ्या प्रमाणे आपण क्लस्टर डेव्हलपमेंट करू शकतो आणि मग त्या अनुषंगाने आम्ही सर्व कल्याण डोंबरीचे सर्व पदाधिकारी आहेत त्यांच्या भेट घेतली असता त्यांच्याकडे एक मागणी केली की के आपल्याकडे क्लस्टर योजना युद्धपातळीवर राबवावी जेणेकरून तिथल्या धोकादायक इमारती असतील झोपडपट्टी भाग असेल चालीचा भाग असेल या बाळातल्या लोकांना नागरिकांना दिलासे देण्याचं काम आपल्याला करता येईल आणि त्या मोठ्या प्रमाणात आम्ही सर्व पदाधिकारी आणि आयुक्तांकडे मागणी केली आणि आयुक्तांनी सकारात्मक असं आम्हाला उत्तर देऊन समाधानकारक चर्चा करून आम्हाला जे ताबडतोब क्लस्टर योजना अंमलात आणली जाईल असं आश्वासन देण्यात आलेलं आहे अनेक कल्याण डोंबरी महानगरपालिकेच्या दहा प्रभागात अनेक वेगवेगळ्या ठिकाणी या क्लस्टर योजना आपण राबवत आहोत त्या ठिकाणी जिथे ताबडतोब जसं सोयीस्कर होईल तिथे ताबडतोब आयुक्तांनी आम्हाला आश्वासन दिलं की ताबडतोब क्लस्टर योजना राबवण्यात येईल त्याची संपूर्ण चर्चा करून माहिती घेऊन साहेब त्याच्यावर निर्णय घेतला सीई एन न्यूज देश प्रदेश की ताजा तरी के लिए सीई एन न्यूज को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर